लिमये, दादासाहेब लिमये सुधागड एज्युकेशन सोसायटी संस्था पाली या संस्थेचे अध्यक्ष यांची आज जयंती आहे. या सुधागड हायस्कूल कळंबोलीमध्ये जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त रांगोळी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेले आहे. तरी रांगोळी स्पर्धा विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारच्या रांगोळ्या काढलेल्या आहेत, त्यांचा आपण आता हा वर्ग कुठला आहे? आठवी क. रांगोळी छान काढलेली आहे. विषय काय आहे? झाडे लावा झाडे जगवा. आणि इकडं सुद्धा रांगोळी काढलेली आहे तुम्ही, तर ह्या रांगोळीचा विषय काय आहे? झाडे लावा झाडे. कुठला वर्ग?
अगोदरच काढायचं सर आता.
कोणता वर्ग आहे? आठवी क. विषय काय रांगोळीचा? ओके. हा, वर्ग कुठला आहे तुमचा? आठवी फचा. हा, रांगोळी छान काढलेली आहे. विषय काय रांगोळीचा? हा, okay, very nice, very nice. हा वर्ग कोणता आहे? आठवी. रांगोळीचा विषय काय आहे? जोरात बोला. दादासाहेब लिमये यांची जयंती आहे का? ओके, त्यानिमित्त काढलेला आहे. ओके, छान, व्हेरी नाईस. रांगोळी आज काढलेली आहे, बरोबर आहे. वर्ग कोणता तुझा? आठवी गचा वर्ग. रांगोळी विषय कोणते दिले होते?
पर्यावरण, पर्यावरण, अंधश्रद्धा निर्मूलन, सेवगण आणि दादासाहेब लिमये यांची जयंती.
हम्म दादासाहेब लिमये. मग याच्यातून तू दादासाहेब लिमयेंची, बरोबर आहे का? दादासाहेब लिमये यांचं निवडलंस तू?
आज दादासाहेब लिमये यांची जयंती आहे.
जयंती आहे, त्यांनी केलेलं कार्य हे खूप छान आहे, बरोबर आहे, दा ह्या संस्थेसाठी. आणि त्याच्यानिमित्त हे चित्र तू काढलंस का? Very nice. एवढं हुबेहूब चित्र कसं काढलंस तू? अगोदर ट्राय घेतली होती का? एवढं कसं छान काढलंस तू? दादासाहेब माहीत आहे तुला? बघितलेस कधी? नाही बघितलेस? फोटोमध्ये बघून फक्त दादासाहेब खरे वाटतात दादासाहेब. हां, तू न बघता काढलंस. ओके, खास छान, अभिनंदन तुझे. वर्ग कोणता आहे? सातवी अ. रांगोळी काढलेले, छान काढलेले आहे. विषय कोणता आहे रांगोळीचा? पाणी वाचवा. ओके, छान छान. कोणता वर्ग आहे हा? सातवी ब. हां, रांगोळी छान काढलेली आहे. रांगोळीचा विषय काय आहे? हा, पर्यावरण. पर्यावरणात काय दाखवलं तुम्ही?
वॉटर सेव्ह, हा म्हणजे पाणी वाचवलं तर पृथ्वी वाचेल, बरोबर. ओके, छान कल्पना. कोणी दिली कल्पना? तुम्हीच आणली. Very nice. हा वर्ग कोणता आहे? नववी बचा वर्ग आहे. रांगोळी अतिशय सुंदर काढलेली आहे. कोणाची कल्पना आहे? कोणाची कल्पना आहे? सर्वांची. हां, त्याला साथ दिली तुम्ही. ओके. हा रांगोळीचा विषय कोणता आहे? हा सेव्ह, हां, सेव्ह अर्थ सेव्ह वॉटर. मग चांगलं दाखवलं तुम्ही. क काय क कल्पना कोणी कशी केली कल्पना? विषय दिला होता का? हां, तर हे रांगोळी काढण्याचा हेतू काय? मग कशानिमित्त काढलीत कशानिमित्त काढलीत हे आज रांगोळी? आज काय जयंती आहे. व्हेरी नाईस, सुंदर एकदम, अभिनंदन. कोणता वर्ग आहे तुमचा? नववी क, बरोबर आहे. हां, तर तुम्ही आज रांगोळी काढलेली आहे, रांगोळी छान काढलेली आहे. विषय कोणता आहे? हा, जल सुरक्षा. काय दाखवलंय? हां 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 ओके, छान, व्हेरी. नववी क चा वर्ग आहे का? हां, काय विषय आहे याच्यामध्ये? पर्यावरण. ओके, आज काय आहे, कशानिमित्त रांगोळ्या काढताय? यांची जयंती असल्या कारणाने हे रांगोळी काढतायत. ओके, छान. वर्ग कोणता आहे? नववी ड चा वर्ग आहे. ओके, हां, रांगोळी काढलेला आहे. विषय काय रांगोळीचा आहे? सेव्ह वॉटर आणि वाचवा. काय दाखवलंय त्याच्यात सांगा जरा थोडक्यात. Okay, very nice, very nice, शाबास. वर्ग कोणता आहे? नववी डचा. रांगोळी काढलेले, छान काढलेले आहे. विषय काय रांगोळीचा? पर्यावरण. मग याच्यातून काय दाखवायचं आहे तुम्हाला? Okay okay okay, very nice. कोणता वर्ग आहे? नववी. अरे नववी ड, एक दोन तीन रांगोळ्या छान काढल्यात. या याच्यात विषय काय ठेवलाय तुम्ही? मुलगी वाचली, मुलगी छान वाचली, छान छान वाचवलीत तुम्ही, दाखवलं. ओके, आज काय आहे? जयंती आहे, त्यानिमित्त रांगोळीच्या स्पर्धा, रांगोळी प्रकटन केलेले आहे. व्हेरी नाईस, अभिनंदन. काय आहे ताई?
नववी नववी ई. रांगोळीमध्ये विषय कोणता आहे? हा, तर अ, आज काय आहे विशेष काय आहे? दादासाहेब लिमये यांची जयंतीनिमित्त रांगोळी स्पर्धा. खूप छान, अभिनंदन. वर्ग कोणता आहे? हा, नववी फ. रांगोळीचा विषय काय तुमचा?
रांगोळीचा विषय शिक्षण महर्षी दादासाहेब यांनी शिक्षणाची सुरुवात केली, अ, सुधागड शाळाची सुरुवात केली. त्यांनी मुला मुलीं मुला मुलींमध्ये शिक्षणाचे बीज पेरले. त्यातून त्यातून सर्व मुलं मुली साक्षर झाली आणि त्यांनी आरोग्याची जाण झाली. त्या आरोग्याच्या जाणीतूनच पर्यावरणाची पण जाण झाली आणि पर्यावरण रक्षणाची सुरुवात झाली.
ओके, छान छान छान, अभिनंदन. बघा जरा इकडं बघा. हा, रांगोळी काढलेली आहे. रांगोळी वर्ग कोणता? नववी ग. रांगोळीचा विषय काय आहे? पर्या पर्यावरण. हा, पर्यावरणामध्ये काय दाखवलंय तुम्ही? वातावरण, प्रदूषण हे धोकादायक आहे ना? हा, ओके, ठीक आहे. आज कोणता दिवस आहे, काय आहे विशेष काय? दादासाहेब लिमये यांची जयंती आहे. हा, आठवी अ. हा, रांगोळी कोणी काढली? तुम्ही तिघांनी काढली. विषय काय रांगोळीचा? झाडे. हा, आजच्या दिवसाचा विशेष काय आहे? दादासाहेब लिमये यांची जयंती आहे, त्यानिमित्त ह्या स्पर्धा आहेत, बरोबर आहे? ओके, अभिनंदन. हा, वर्ग कोणता आहे? आठवी ब चा वर्ग आहे. रांगोळी काढलीत, विषय काय आहे? ओके, आणि तिकडे दादासाहेब काढलेत, बरोबर आहे? हा, आजच्या दिवसाचा विशेष काय आहे? दादासाहेब लिमये यांची जयंती आहे, त्यानिमित्त ह्या स्पर्धा आहेत, बरोबर आहे? ओके. हा. वर्ग कोणता आहे? आठवी क चा वर्ग आहे. रांगोळी काढलीत, रांगोळीचा विषय काय आहे? झाडे लावा, झाडे जगवा. कशासाठी झा झाडे जगवा? पर्यावरण वाचवण्यासाठी. व्हेरी नाईस, म्हणजे पर्यावरण विषय आहे तुमचा, बरोबर आहे? हां, आजच्या दिवसाचा विशेष काय?
दादासाहेब लिमये यांची जयंती आहे, त्यानिमित्त आपण स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे, बरोबर आहे? दादासाहेबांना बघितलं का कधी? नाही बघितलं, परंतु त्यांनी केलेलं कार्य चांगलं आहे का? ओके, छान. दहावी त्या सांगतील ना. वर्ग कोणता आहे हा? दहावी ड. हा, रांगोळीचा विषय काय आहे? पर्यावरण वाचवा. ओके, काम चालू आहे का? आजच्या दिवसाचा विशेष काय? दादासाहेब लिमये यांची. वर्ग कोणता आहे? दहावी. हा, रांगोळीचा विषय काय आहे? हा, बेटी बचाओ बेटी पढाओ. ओके. दहावी ब. रांगोळी छान काढलीत. रांगोळीचा विषय काय आहे? मुलगी वाचवलीत तुम्ही, फोटो तर वाचवली. छान, व्हेरी नाईस, अभिनंदन. एक मिनिट, वर्ग कोणता आहे? हा, ओके. काय विषय आहे रांगोळीचा? जल सुरक्षा. ओके. आजच्या दिवसाचा विशेष काय? कोणाची जयंती? दादासाहेब लिमये यांची जयंती आहे, बरोबर आहे? ओके, अभिनंदन. वर्ग कोणता आहे? बरोबर आहे. कोणता वर्ग? दहावी फ चा वर्ग आहे. रांगोळी छान काढली. विषय कोणता आहे रांगोळीचा? मुलगी मुलगी वाचवा.
नाही.
ओके,
डॉक्टरवर होणारा अन्याय आहे.
हां, ठीक आहे, छान आहे, अभिनंदन. आणि आजच्या दिवसाचा विशेष काय आहे?
आज काय आहे?
जयंती आहे आणि जयंतीनिमित्त तुम्ही रांगोळी काढल्यात आणि विषय ठेवलात मुलींच्या बाबतीत. छान, अभिनंदन. वर्ग कोणता? नववी अ चा वर्ग आहे. रांगोळी छान काढलीत. रांगोळीचा विषय काय? शाळेचा सिम्बॉल आहे का? संस्थेचा सिम्बॉल, लोगो ना? लोगो काढलात. आजच्या दिवसाचा विशेष काय? दादासाहेब लिमये यांची जयंती आहे ना? मग हळूच का बोलता, जोरात बोला ना जरा. ओके. कोणता वर्ग आहे? सहावी ई. रांगोळी कोणी काढली? काय विषय आहे? ओके, तर हा पण सहावी ईच आहे का? काय काढला विषय? ओके, शाबास, व्हेरी नाईस. इकडे हे कुठल्या वर्गाचे? कोणता विषय काढलात?
शाबास, व्हेरी नाईस. ही रांगोळी कोणी काढली? वर्ग बसा खाली. हां, कोणी काढली रांगोळी? तुम्ही. कोणता वर्ग? हां, विषय कोणता आहे? पर्यावरण. शाबास. कोणता वर्ग आहे? सहावी ड. रांगोळी कोणी काढली? काढली. विषय काय रांगोळीचा? जलसुरक्षा. व्हेरी नाईस, अभिनंदन. तू तुझं नाव काय? हा, कुठला वर्ग? सहावी ड. रा रांगोळीचा विषय काय? ओके. तुमचं नाव काय? हा, रांगोळीचा विषय काय आहे? जलसुरक्षा. शाबास. काय विषय काय रांगोळीचा विषय काय आहे? तुमची नावं सांगा दोघींची. आर्या आणि ओके, शाबास. अभि हां, वर्ग कोणता? हा, सहावी क. रांगोळी कोणती विषय काढलाय? बेटी बचाव. Very nice. तिकडं कोणता विषय आहे? पर्यावरण. अभिनंदन, व्हेरी नाईस. तुझं नाव सांगायचं पटकन, नाव सांग. ओके. रांगोळीचा विषय काय आहे? Save girl. इकडे कोणी रांगोळी काढली? तू काढली. वे व्हेरी नाईस, शाबास. काय विषय आहे तुझ्या रांगोळीचा? Save water. शाबास. ही रांगोळी कोणी काढली? तू काढली. मी म्हणजे कोण? ओके. काय आहे विषय तुझ्या रांगोळीचा? बेटी बचाव. तुझी रांगोळी तू काढलीस. तुझं नाव काय? ओके. काय विषय आहे? पर्यावरण. Save water. Okay. काय आहे तुमच्या रांगो रांगोळीचा विषय? ज जलसुरक्षा. वर्ग कोणता आहे? कोणी कल्पना सांगितली तुम्हाला? तुम्हीच. व्हेरी नाईस, अभिनंदन. काय नाव तुमचं? प्रतीक्षा आणि ओके. कोणी काढली रांगोळी? दोघींनी काढली. काय आहे विषय? पर्यावरण. शाबास. सहावी ब. कोणी रांगोळी काढली? तिने. ती कशी दिसेल? ती लांब आहे उभी. हां हां जा. ओके. ए ताई, पुढं बघ. हां, पर्यावरण. ओके, शाबास. बोल, विषय कोणता आहे? पर्यावरण. पर्यावरण. तुमच्या रांगोळीचा काय विषय आहे? झाडे लावा झाडे जगवा. शाबास, व्हेरी नाईस. वर्गातल्या? सहावी ग. रांगोळीचा विषय काय आहे? ओके, शाबास.
त्या वर्गातल्या तुम्ही? हां, रांगोळीचा विषय काय आहे? स्वच्छ भारत. हा, सुका कचरा ओला कचरा का? हा, शाबास. कोणी काढली रांगोळी? दोघींनी. सुंदर, एकदम सुंदर, मस्त एकदम. दोघींनीच काढली ना? अजून आहेत. ओके, शाबास. तुझं नाव काय? हां, रांगोळी कोणी काढली? तू काढली. हा, विषय काय रांगोळीचा? बेटी बचाव बेटी. ओके, शाबास, अभिनंदन. हां, सांगा, वर्ग कोणता आहे? नाव काय तुमचं? आणि ती? ओके, विषय काय? ओके, अभिनंदन. कोणता वर्ग तुझा? सहावी ई. नाव काय तुझं? रांगोळी कोणी काढली? ओके, अभिनंदन. विषय काय आहे रांगोळीचा? जलसुरक्षा.